काल नवरात्रीचा नववा दिवस होता आणि आजपासून आरतीवाले आरती करायला येणार नव्हते, कारण आज घट उठणार होते. म्हणून कालच जे आरती करायला येत होते त्यांना पोशाख दिला आणि शिदा पण देतात, पण शिदा न्यायला दसऱ्या झाल्यानंतर येतात. त्याच्यानंतर दुपारी हिंजवडीमधील टेकडीवरच्या मातोबाच्या मंदिरात गेलो. ही मंदिराची पहिली कमान आहे. इथून वरती पायऱ्या चढून जायचं होतं. अगोदर जाताना असं वाटलं एवढ्या पायऱ्या दिदी चढते की नाही, पण ती छान मजेत एवढ्या पायऱ्या चढली. मंदिराच्या आजूबाजूला सगळीकडे हिरवीगार झाडे होती आणि एकदम शांत वातावरण होतं. इथे वरती आल्यानंतर हिचं फोटो काढायचं सुरू होतं. इथून हिंजवडीचा परिसर पण दिसत होता. त्याच्यानंतर आम्ही मंदिरात आलो. मंदिरात आल्यानंतर दिव्यात तेल टाकलं, अगरबत्ती लावली आणि दर्शन घेतलं. पाया पडून झाल्यानंतर तिथेच मंदिरात थोडा वेळ बसलो. सगळेजण येऊन तसेच करत होते, कारण तिथं बसल्यावर खरंच खूप शांत वाटत होतं. त्याच्यानंतर हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. लगेच घरी आलो. कन्यापूजन करायचं होतं. कन्यापूजनाचा नेक्स्ट व्हिडिओ टाकेन. आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.